नमस्कार रसिको, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, आपण म्हणतो ना, सत्य हे कधीच लपून राहत नाही, कधी ना कधी ते सर्वांसमोर येतच. असाच काहीसा प्रत्यय आपल्याला आजची कथा ऐकून येईल. शीर्षक आहे रडीचा डाव खडी, अर्थात सत्यमेव जयते. लेखक श्रीयुत मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. रडीचा डाव खडी. आज आमच्या कारखान्यातले कांबळे काका निवृत्त होत आहेत आणि मी देखील खूप खुशीत आहे, कारण काकांनंतर ज्येष्ठतेत माझाच क्रमांक आहे. मग शिफ्ट इन्चार्ज म्हणून माझीच वर्णी लागणार, मग पगारवाढही होणार, मला माझ्या डोक्यातल्या कल्पना अंमलात आणता येतील आणि मग कदाचित लवकरच प्रमोशनसुद्धा. खरंच मी मनातल्या मनात मांडे खात होतो. अहो पण झालं भलतंच. मॅनेजर साहेबांनी रडीचा डाव खेळलाच. बढती मिळाली पण त्या मनसुख भाईला. तो अहो तो तर गेल्याच वर्षी आला आमच्या कंपनीत, पण मॅनेजर साहेबांचा गाववाला आहे ना, आणि त्यांच्या ओल्या पार्टीचा मेंबरसुद्धा. वरच्याला मुका आणि खालच्याला दम, हे असलं मुकादमगिरीचं धोरण राबवत आज तो माझ्या हातातोंडाशी आलेला बढतीचा घास हिरावून घेऊन गेला. घराच्या लोनचे हप्ते, मुलांची शिक्षणं या सगळ्या गोष्टींकडे पाहत मी आपला अपमान गिळला आणि निमूटपणे मनसुखभाईच्या हाताखाली काम करू लागलो. माझ्या उपयुक्ततेची जाणीव त्याला होतीच, त्यामुळे चार चौघात तो कधी माझा अपमान करायचा नाही. पण मी कधी काही एखादी कल्पना सुचवली, सुधारणा सुचवली आणि ती यशस्वी झाली की मग मात्र हा खुशाल मॅनेजर साहेबांना ही आयडिया त्याचीच कशी आहे असं बेमालूमपणे भासवायचा आणि त्याचं क्रेडिटही घ्यायचा. हे असं एकदा नाही, दोन तीनदा झालं. आता माझ्याबरोबरच्यांना वस्तुस्थिती ठाऊक होती, पण तेही यामध्ये काही पडू इच्छित नव्हते. आज मात्र गंमत झाली. नवीनच सुरू झालेल्या एका प्रॉडक्टच्या उत्पादन पद्धतीमध्ये मी मागच्याच आठवड्यात काही सुधारणा सुचवली होती. मनसुखने नेहमीप्रमाणे त्याचं क्रेडिटही घेतलं होतं. पण आज आमच्या कंपनीचं संचालक मंडळाचे संचालक कंपनी व्हिजिटला आले होते. मॅनेजरने पुढे पुढे करत मनसुखला त्याने कशी बढती मिळवून दिली, मनसुख कसा वेळोवेळी नवीन नवीन कल्पना आणतो, सुधारणा सुचवतो, अशी टकळी सुरू केली होती. चितळे सर, कंपनीचे एक ज्येष्ठ संचालक, मनसुखला त्यांनी या नव्या प्रॉडक्टमधल्या सुधारणेबाबत विचारलं आणि तिथे मात्र तो गडबडला. त्याला काय उत्तर द्यावं काही सुचेच ना. शेवटी त्याने चक्क थाप ठोकली, सर मला नीट शब्दात सांगता यायचं नाही. मी एक काम करतो ना, मी आमच्या एका जुन्या माणसाला फोन करतो, तो नीट समजावेल बघा तुम्हाला. त्याने डिपार्टमेंटला फोन लावला आणि मला फोनवर बोलावलं आणि चितळे सरांची शंका सांगून मला त्यांना त्याचं उत्तर द्यायला सांगितलं. <laughs> अब आया ना ऊंट पहाड के नीचे, मी अगदी निरागसपणे सांगितलं. मनसुख सर, अहो आत्ता एक अर्जंट डिस्पॅच शेड्यूल्ड आहे, ट्रक लोड होतो आहे, तुम्हीच समजावून सांगा ना प्लीज त्यांना. असं बोलून पुढे काही न बोलू देता मी फोनही कट केला. तिथे असलेल्या कामगारांनी नंतर मला सांगितलं की चितळे सरांनी मनसुखभाईला त्याने सुचवलेल्या आधीच्याही सुधारणांबाबत विचारलं आणि त्याला त्यांची फारशी काही समाधानकारक उत्तरं देता आली नाहीत. अहो पार बंबेरी उडाली होती त्याची. अर्थात मला काही आश्चर्य वाटलं नाही त्यात, कारण त्यांच्या राऊंडवर पुढे चितळे सर आणि बाकीचे डायरेक्टर्स मी काम करत होतो त्या डिपार्टमेंटला आलेच आणि हेच सगळे प्रश्न त्यांनी मलाही विचारले. माझ्या उत्तराने त्यांचं समाधान झालं असं मलाही वाटतंय. ही झाली गेल्या आठवड्यातली गोष्ट. पण दुसऱ्याच दिवशी सकाळी कंपनीत बातमी पसरली, मनसुखला पदावनती म्हणजे डिमोशन दिली म्हणून. त्याचं शिफ्ट इन्चार्ज हे पद काढून घेतलं आहे. अर्थात त्याने खूप कांगावा केला, तमाशा केला, धमकी देण्यासाठी यापेक्षा मी सरळ राजीनामा देईन असं काही वगैरे म्हटलं. संचालकांनी तत्क्षणी तडकाफडकी त्याचा तोंडी राजीनामा मंजूरसुद्धा केला. तुम्हाला आता असं वाटलं असेल की आता तरी मला शिफ्ट इन्चार्ज केलं असेल ना, पण तसं काही झालं नाही. तसं झालं नाही कारण कंपनीने मॅनेजरलाही कंपनीच्या हितापेक्षा स्वार्थ साधण्यासाठी चुकीचा निर्णय घेतल्याबद्दल तडकाफडकी कामावरून कमी करून टाकलं आणि मला अर्थात बढती देऊन शिफ्ट इन्चार्ज नव्हे तर मॅनेजर केलं. मनसुख आणि मॅनेजरचा रडीचा डाव खडी झाला होता. अहो म्हणतात ना, सत्याचा विजय अंतिम, सत्यमेव जयते. काय मंडळी, पटलं ना? अखेर सत्याचाच विजय होणार. अहो आपली मतं नोंदवा अभिप्रायामध्ये. आजची कथा आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आपल्या यूट्यूब आणि स्पॉटीफायवर देखील. धन्यवाद.